नमस्कार मंडळी, गणेश उत्सव कसो साजरो केलो जाता तो कोकणात इल्याशिवाय कळाचो नाय आणि कोकणी माणूस ह्यो कोकणात इल्याशिवाय रवाचो नाय. पहिला काय होता, सगळी कुटुंबा एकत्र येत होती, गणेश चतुर्थी सण साजरो करीत होती. पण आता काय झाला, प्रत्येकाकडे धन दौलत समृद्धी इल्यामुळे एका कुटुंबाची चार कुटुंबा झाली, ज्याच्यामुळे धन दौलत पैसो इलो तेका पुजूक आज आमका वेळ नाय. त्याचमुळे वर्सल चालू झाली. मी काय म्हणतोय, वर्सल करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन 11 दिवस नको, 5 दिवस, 5 दिवस नको, 1.5 दिवस तरी येऊन गणेश चतुर्थी सण साजरो करा, तरच गणेश चतुर्थीचो हेतू साध्य होतलो. हिंदू धर्माचे सगळे सण एकत्र येण्यासाठीच केलेले असत, म्हणून म्हणतोय.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
सण मोठा चतुर्थीचा आला बाप्पा श्री गणराया, सण मोठा चतुर्थीचा आला बाप्पा श्री गणराया. टाळ मृदुंग घेऊन हाती गजर त्याचा करूया.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आपलो कोकण स्वर्गाहून सुंदर असा असं आम्ही फक्त म्हणतो, पण आपलेच जमिनी परप्रांतीयांका विकतो तर कित्याक 4-2 पैसे भेटासाठी. आज आमच्या कोकणात येऊन परप्रांतीयांनी दुकाना मांडलेली आणि त्यांच्याकडेनच आमची पोरा काम करतात. ह्या जर टाळूचा असात तर प्रत्येकान आपल्या कोकणी माणसाक मोठो करा. असो निश्चय करा की ज्याच्या घरात गणपती त्याच्याकडनाच खरेदी करतले. एवढा जरी केलात तर आपल्या माणसाच्या घराचो गणपती आनंदान जातलो. भले आपल्या माणसाक 4-2 पैसे महाग देऊचे लागले तरी आपल्या माणसाकच मोठो करा. असा करून काय होतला ह्यो विचार करण्यापेक्षा करून तर बघा. सुरुवात आपल्यापासूनच होऊन दे, नाहीतर पुढल्या येणाऱ्या वर्षात नको त्या लोकांची मक्तेदारी सहन करूची लागतली आणि नको त्या लोकांची संस्कृती कोकणात रुजू हो येळ लागाचो नाही. म्हणून म्हणतोय, असे अगाधयाची कीर्ती शुभारंभी आला पूजिती,
शुभारंभी आला पूजिती, शुभारंभी आला पूजिती.
रिद्धी सिद्धी कर जोडिती हा गणांचा अधिपती,
हा गणांचा अधिपती, हा गणांचा अधिपती.
मंगल करुणी सकल जगाचे, मंगल करुणी सकल जगाचे, ठेवी कृपेची छाया, ठेवी कृपेची छाया.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
गणपतीक आपण बुद्धीची देवता म्हणतो, म्हणूनच ज्ञानाची उपासना करणं म्हणजेच गणपतीची उपासना करण्यासारखी असा. म्हणूनच ज्ञानी होणं गरजेचं असा. 11 दिवस गणपती मकरात असता तेव्हा आम्ही सगळी पाळणूक करतो, पण खरो गणपती काय हा तो संतांनी सांगल्यानी असा. जो अभंग म्हटल्यानी असा, देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर, म्हणजेच खरो गणपती आपल्या हृदयात असा. फक्त आपण 11 दिवस पाळणूक करता आणि नंतर याच देहाक याच गणपतीक नको नको ते नैवेद्य देत असतो. आपलो देहच खरो गणपती असल्या कारणान तेका चांगले आहार विचार देणं हीच गणपतीची पूजा केल्यासारखी असा. अशी जर पूजा केली तरच त्याच्याकडनं आपणाक यश कीर्ती मिळत राहतली. ह्या करूचा की नाही करूचा ह्या आपणच ठरूचा असा. गोड गोजिरे रूप छान पाहुनी सुखावती लोचन,
पाहुनी सुखावती लोचन, पाहुनी सुखावती लोचन.
मनोभावे करिता पूजन प्रसन्न होई गजानन,
प्रसन्न होई गजानन, प्रसन्न होई गजानन.
सुख देऊनी भक्तजनांची, सुख देऊनी भक्तजनांची, विघ्ने नेई विलया, विघ्ने नेई विलया.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
सण मोठा चतुर्थीचा आला बाप्पा श्री गणराया, सण मोठा चतुर्थीचा आला बाप्पा श्री गणराया. टाळ मृदुंग घेऊन हाती गजर त्याचा करूया.
बाप्पा मोरया, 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 बाप्पा मोरया.